अचानक.
चक्कर मारता मारता ऋतूला भूक लागली, त्याच्यामुळं मग ती म्हटली काहीतरी खायचंय खायचंय.
नाही नाही, लतू मामीला नाही लागली भूक, मला लागली तर अमोल मामा लगेच पिल्ला.
मग मग
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच मिस्टर आणि रिद्धी दिसते. तर हा जो व्हिडिओ येतोय तुम्हाला, तर याचं शूट आधी गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशीचं आहे. ज्या दिवशी आपण 20Kचं सेलिब्रेशन केलं त्याच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय तुम्हाला हा.
बस 2 दिवसापासून
2 दिवसापासून आहे ना गली होती.
तुला माहित नाही का काय काय झालं घरी? नाही माहिती.
माहितीये, फोन घेतलं
फोन घेतला,
<laughs> कसे?
तो पहले की पार्टी तो बनती है.
पेढा, फक्त पेढा.
पहले नाही पार्टी.
मग पार्टी काय खायचं तुला?
पेढ्याची पार्टी.
मला आहे ना पिझ्झा.
पिझ्झा फक्त. पण तू का नव्हती?
अजून
मी तुला पिझ्झा देईल, पण तू फोन घ्यायच्या दिवशी का नव्हती? कुठे गेली होती तू?
मी आहे ना बाहेर जायला होती.
कुठे गेली होती?
हा, तिचं लय महत्वाचं काम
मग
तुमची गाडी घ्यायला झालेली होती.
होतं.
अगं बाई, उद्या आणणार आहे गाडी.
ती तिचं उद्या आणणार आहे बाई.
उद्या रिद्धीचे पप्पा गाडी आणणार आहे ना? कोणती रिद्धी?
हा, क्रेटा.
क्रेटा. अरे बापरे,
उद्या तर पेढ्याची पार्टी पण करणार.
पेड्याचीच फक्त. म्हणजे मी तुला पिझ्झाची पार्टी देऊन तू फक्त
अरे बाबा, तू पण पिझ्झाची नाही, तू पण पेले दे आणि मी पण पेले.
<laughs> आता आता बदललं, आता हिसाब बरोबर.
हिसाब बरोबर, लगेच हिसाब बरोबर.
ए, तुला माहिती का रिद्धी, आम्ही काल केक कापला पण तू नव्हती घरी.
अरे बापरे,
हा,
हा, मी व्हिडिओ पाहिलाय, हिच्या हातात चाकू धरला होता.
ओ बाबो, बघितला का तू?
हॅपी बर्थडे. मी व्हिडिओ पाहिला.
पण तू नव्हती ना घरी.
कुठं ग तू? काल पण का नव्हती?
काल तर मी मोठ्या बाबांच्या कैलास बाबांच्या इथे जेवायला गेली.
अरे बापरे,
मग पाय बरं, काल तू नव्हती तर आम्ही केक पण कापला, पण मग केक संपून गेला आता.
आता केक संपून गेला आता. अभी
अभी अरे कल आने वाली ना, कल गाड़ी पे रखे केक काटेंगे, उसका केक दूंगी तुमको.
हा,
अच्छा ऐसा है क्या?
हाँ, आज नहीं मिला तो कल तो मिलेगा ही.
गाड़ी का केक काटेंगे क्या? ओके ओके.
बापरे, उद्या काय सांग बरं, आणि अजून काय उद्या?
उद्या वट पौर्णिमा आहे.
ए, वट पौर्णिमा.
वट पौर्णिमा नाही काय बाबाजींची काय आहे?
अगं गुरु पौर्णिमा आहे.
हा मग सांग उद्या काय आहे?
गुरुपौर्णिमा.
मग तू काय काय करणार आहे आणि उद्या?
मी उद्या टीचरला फूल देणार, उद्या गाडी घ्यायला जाणार नाशिकला. अजून आमची मी गाडी घ्यायला गेले उद्या तेव्हा माझे पाय वाचवणार आहे पप्पा.
पप्पा असं का?
उद्या तर माझी मेजवानी होणार आहे.
मेजवानी होणार आहे?
मेजवानी? अरे बापरे, तुझी तुझी नाही मेजवानी होणार, तू मेजवानी खाणार असं म्हण.
मग तुला खाणार आहे का लोक? तुझी मेजवानी झाली.
हा, माझी मेजवानी
म्हणजे तुझ्या पोटाची मेजवानी का?
नाही रे बाबा, उद्या मी माझ्या कलर केक खाईन.
हा, मजा करणार आहे.
अजून आहे ना काय परवा तर परवा मला सुट्टीचे घे.
म्हणजे मी मेजवानी करेल असं.
सुट्टीच.
परवा मला मम्मी सुट्टी द्या.
ए अगं, त्या स्वप्नील मामाचं लग्न आहे, तू जाणार आहे का स्वप्नील मामाच्या लग्नाला?
परवा तर माझी
का बरं?
परवा तर मला बर्थडे.
बापरे, बड्डे, पलवा बड्डे, बरोबर आहे.
परवा बर्थडे कोणाचा ग?
पप्पीचा.
पप्पी.
पप्पीचा?
हा.
अरे बापरे, मग मला तर पप्पीने बोलवलंच नाही आता.
अरे बाबा, ते घरी जाऊन बोलले मला कानात नाही, दोघं बोलले, अगं अमोल मामा त्यांना आम्ही बोलवलंय, फक्त आम्ही खोटं बोलू का नाही बोलवलं?
रिद्धीच्या आणि मिस्टरांच्या गप्पा झाल्या, आमचं जेवण वगैरे झाले. त्यानंतर मग मी आणि मिस्टर आम्ही दोघं पण आणि आमच्यासोबत रिद्धी पण आम्ही चक्कर मारायला पंचवटीवर आलो होतो. तर पुढे काय झालं तुम्ही बघा.
नाही.
चला, मी आणि आज मिस्टर आलेलो आहे चक्कर मारायला. आज पूजा नाही आली आहे.
आम्ही तिघं आलेलो आहे, दोघंच नाही.
हा हा, पडशील पडशील.
हा,
हा, रिद्धी पण आहे, छोटा बॉम्ब पण आला आमच्यासोबत. जेवण झाल्यानंतर पूजा घरीच आहे, ती नाही आली. म्हटलं चला आपण तरी चक्कर मारायला जाऊ. मग आज मिस्टरांना घेऊन आली सोबत. आणि ही बघा ही.
हाय मित्रांनो, मी जसं खेळाल ना झोका असेल कुणी, तसे तुम्ही पण या माझ्यासोबत.
आणि तुम्ही इथे बघताय की आम्ही चक्कर मारता मारता पंचवटीच्या शिवसागर प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये आलो आणि पुढे काय झालं ते तुम्ही बघा आणि कशासाठी आलो ते पण बघा. अचानक
चक्कर मारता मारता ऋतूला भूक लागली, त्याच्यामुळं मग ती म्हटली काहीतरी खायचंय खायचंय.
नाही नाही, लोटू मामीला नाही लागली भूक, मला लागली तर अमोल मामा लगेच फिरला,
मग मग <laughs> ओ
बाबो,
लगेच मला घेऊन आली.
बापरे, दोघींना भूक लागली बस, तिला
हा.
ठीक आहे, म्हणजे
पण आणि तुला पण.
असं आहे का?
म्हणजे पाहिलं ना कसं भांडण होतं, <laughs> पाहिलं ना?
आता बघूनच घेतलं ना तुम्ही आमच्या दोघींचे भांडण मित्रांनो.
हो बघितलं, मित्र बघितलं, मित्रांनी बघितलं. तर मारता मारता भूक लागली आम्हाला, आणि त्याच्यामुळं मिस्टर घेऊन आले.
आता
पण रिद्धी म्हणते की तिला भूक लागली म्हणून मिस्टर घेऊन आले.
अगं बाई,
तर तुम्हाला समजलंच असेल की आम्ही का आलो पंचवटी हॉटेलमध्ये चक्कर मारता मारता. तर काय माहिती अचानक जेवण झालेलं होतं आमचं दोघांचं पण, पण हॉटेलमध्ये गेल्यावर म्हणजे हॉटेलच्या बाहेर चक्कर मारत असताना खूप भूक लागली. खूप नाही, थोडी नॉर्मल लागली होती. मी मिस्टरांना म्हणत होती काहीतरी खावंसं वाटतंय, त्यामुळं मग मिस्टर बोलले चल इथला स्पेशल खाकरा खाऊ आपण. आणि तुम्ही बघताय आम्ही आल्यानंतर फक्त खाकरा ऑर्डर केला होता आणि तुम्ही खाकऱ्याची साईज बघू शकता, खूप मोठी होती.
इतकी छान खुशबू.
अरे रे, गेला खाकरा तुटून.
मित्रांनो,
हा, तू मित्रांनो करण्यापेक्षा आता खाऊन घे पटापट.
एवढी छान खुशबू येते का बस, माझ्या तोंडात पाणी सुटलं.
पाणी सुटलं, खाऊन घे मग पटापट खाऊन घे आता.
अरे चटणी कोण दिली?
हा द्याव चटणी द्यायला चटणी. तर तुम्ही जो हा खाकरा बघितला तर तो खूप मोठा होता आणि पंचवटी हॉटेलमध्ये स्पेशल खाकरा होता तो. म्हणजे तिथे म्हणजे मी जेवढं पण बघितलं आहे तर तेवढं तर तिथे आमच्या इथल्या हॉटेलमध्ये तेवढा छान मिळतो आणि मोठा असतो खाकरा. खाकऱ्याची पण चव खूप छान होती आणि आम्ही फक्त खाकराच ऑर्डर केला होता, बाकी काही केलेलं नव्हतं ऑर्डर, कारण जेवण झाल्यानंतर आलेलो होतो आणि अचानक भूक लागली, त्यामुळे थोडंसं काहीतरी खायचं म्हणून मग खाकरा ऑर्डर केला. मस्त खाकरा वगैरे खाऊन झाला. त्यानंतर मग आम्ही इथेच छोटंसं गार्डन आहे, रिद्धीचं खूप चाललं होतं मला झोका खेळायचं, त्यामुळे मग तिला पण घेऊन आलो गार्डनमध्ये, तिथे जवळच होतं आणि मला पण झोका खेळायला खूप आवडतो, त्याच्यामुळं मम्मी पण खेळत होती. आणि तुम्ही म्हणाल मिस्टर तर डाएटवर आहे, तर हो ते डाएट करताय, पण मग समोर एवढा छान खाकरा असल्यावर त्यांना पण कंट्रोल नाही झालं आणि त्यांनी पण थोडासा खाकरा खाल्ला, इतका नाही खाल्ला, थोडाच खाल्ला. पण मग म्हटलं चला ठीक आहे, बाहेर गेल्यावर थोडंसं चालतं, पण ते थोडं म्हणजे कडक डाएट चालूच आहे त्यांचं तरी पण. आणि घरी जाताना आम्ही सर्वांसाठी मस्त आईस्क्रीम वगैरे पण घेऊन गेलो होतो, पूजा, गणेश भाऊ आणि मम्मींसाठी. आणि इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला कालचा येतोय. रिद्धीच्या मम्मीनी फोन घेतला होता तर त्या दाखवायला आल्या होत्या.
फायनली घेतलाय.
घेतला घेतला बघा माझ्या नंदेने मी घेतला, लगेच माझ्या नंदेला पण फोन आलाय.
हा म्हणजे तुझी काय म्हणते ते, तुझा पाय पण तुझ्या फोनचा पाय पण
<laughs> ही बघा आपल्या टमटमची
खाली पाय.
रिधी तुझा फोन दाखव.
मम्मी.
हे पण माझ्या मोबाईल.
हो तुला पण घेतला का?
कोणत्या सांगू का?
तुझ्या आवाजाला काय झालं?
iPhone 15 Pro Max.
यो बाबा, आता तर काही विषयच नाही. मग आता आम्हाला व्हिडिओ काढायला देशील ना?
हा देईल.
बरं बरं.
एकदा चालू होतो का पैसे चालू.
म्हटलं आता तुला दाखवूनच ते फोन घेतला असं.
बघा बघा माझ्या नंदेचा हॅपीनेस फोन घेतलाय फायनली. बर्थडे आमच्या
बस ग.
रिद्धीच्या पप्पांचा आहे.
भावाचा आहे आणि फोन त्यांना भेटलाय, है की नाही?
असंच झालं होतं मागच्या वर्षी.
हा ना.
बर्थडे यांचा होता आणि फोन मी घेतला होता.
<laughs> छान घेतलं. आता Vivo 15 e येईल, देऊ नका बरं का.
हा नाही अगं तिला नाही द्यायचा, नाही तर अभ्यासावर परिणाम होईल, म्हणून तिच्यापासून
हा
मी हेल्प, मला असली वाले हेल्प होणार आहे ना.
लांबच ठेवायचं आहे. तिला हेडफोन गिफ्ट भेटले.
हेड बापरे,
अगं इतकी बडबड त्या दुकानावर, इतका बोर झाली, इतकी बडबड. त्याच्यात त्याने व्हिडिओ बघितला नाही, मी बघितलाय व्हिडिओ, मी व्हिडिओ बघितला, इतकी
हा का? <laughs>
Hi good evening.
बडबड तिची.
ए बाबो,
Hi good evening सगळ्यांना. आज तुमचा दिवस खूप छान, म्हणजे खूप छान, खूप छान, खूप
झाला आमचा इंट्रो.
जाओ जाओ, जाईल जाईल जाईल, आता छानच जाईल.
खूप छान.
आता तुझ्या पप्पाच्या बर्थडेला बोलव ना.
हा सगळे तुम्ही पण या आमच्या पप्पाच्या बर्थडेला, तर लवकर या, नाही तर बर्थडे सुरू होऊन जाईल.
हम्म. आणि
बर्थडे झाल्यावर तुम्ही येऊ लवकर या.
असं आहे का तुमची का? ए तू सांग ना, तुम्ही गाडी घेतली नवीन?
हा मी गाडी घेतली, त्याच्यात मम्मीला पण फोन घेतला आणि
हा तुला काय घेतलं?
मला आहे ना क्रेटा घेतली.
बाबो.
क्रेटा माझ्या एवढा मोठं गिफ्ट आहे. आणि मी
हा का?
तुझ्या गेलेला आहे.
मोठी झाली का ती चालवणार आहे.
Okay okay. ही बघा, ही रिद्धीची मम्मी आहे. म्हणा सगळे म्हणतात टमटमची मम्मी कोण आहे?
तुम्ही बोलले होते ना,
पण मी एवढी बडबडी नाही, मी खूप शांत आहे.
त्या खूप शांत आहे.
तुम्ही बोलले होते
हा हाच
नाही, ती माझ्या नाही गेली,
ना तुझ्या मम्मीला दाखव.
पोपट आहे.
ती माझ्या नाही गेली.
हो हो हो, तुम्हीच बोलले होते ना.
आता बघून घ्या माझी मम्मी.
बघून घ्या, बघून घ्या. बघितली बघितली सगळ्यांनी तुझी मम्मी बघितली.
छोटा पाम पाहिलं का किती जास्त टमटम करतो.
नको ग,
हा बस बस बस, लय टमटम केलं.
लय टमटम करते बास.
हा चला, फोन बघतो आम्ही आता. जसं की तुम्हाला माहिती की आपली रिद्धी खूप बडबडी आहे आणि तिची बडबड ऐकून खूप साऱ्या ताईंनी विचारलं की रिद्धीची मम्मी कोण आहे, तिचे पप्पा कोण आहे. तर तुम्हाला आज दिसतंय त्या ज्या बसलेल्या आहेत तर त्या रिद्धीची मम्मी आहे. तर त्यांचं नाव अंकिता. तर त्या माझ्या मिस्टरांच्या सख्ख्या चुलत मावस बहीण आहे आणि आमच्या घरासमोरच राहतात. तर रिद्धी त्यांचीच मुलगी आहे. तर आज त्यांना रिद्धीच्या पप्पांचा आज बड्डे आहे. तर रिद्धीच्या पप्पांचा बड्डे असल्यामुळे रिद्धीच्या मम्मीला गिफ्ट भेटलेलं आहे. म्हणजे तिच्या पप्पांनी पण स्वतः म्हणजे त्यांना क्रेटा गाडी घेतलेली आहे, फोर व्हीलर, आणि रिद्धीच्या मम्मींना पण मस्त फोन गिफ्ट केलेला आहे. तर त्याच दाखवायला आल्या होत्या मला. आणि तुम्ही बघताय की फोन घेतला होता त्यामुळे त्या खूप हॅप्पी होत्या. आणि ते फोन घेतला घेतला त्या फोन मला दाखवायला आल्या होत्या. मी पण नेमकीच ऑफिसवरनं आली होती आणि ड्रेस घातला होता. मला पण बाहेर जायचं होतं, कुठे जायचं होतं तुम्हाला सांगतेच. तर माझी पण तयारी बाकी होती, मी फक्त ड्रेस घातला आणि तेवढ्यात त्या आल्या. मग आम्ही मस्त दोघींनी गप्पा मारल्या. मी त्यांचा फोन बघत होती. खूप छान फोन घेतला त्यांनी, विवोचा फोन घेतला. आणि तुम्ही इकडे बघता आपल्या रिद्धीची पण कंटिन्यू बडबड चालूच होती. तिची पण तिची मम्मी माझ्याशी बोलत होती तरी पण तिला काही ना काही सांगायचंच होतं. आणि पुढे तुम्ही बघाल की तिला काहीतरी आठवलं होतं जे की ती तुम्हाला सांगते की कसं बोलायचं नवऱ्यासोबत.
अगं बाई, आता माझी व्हिडिओ पण.
हा काय दिसू राहिली पडली.
पडणारे पडणारे. हा सांग कसं बोलत होते.
तू कशी अशी बोलत होती, आपल्या बेडरूम मध्ये ट्रॉफी लावायची आहे, जर नाही लावली ना व्यवस्थित, एक जरी तुटली ना तर डायरेक्ट घर सोडून दे, ब्रेकअपच करून दे.
ये बाबो. ए असं मी काही बोलले, असं काहीच बोलली नव्हती.
अशी बोलली, खोटं
असं बोलली.
हा आणि हा ठीक आहे, तू कसं
बोलतीये.
मग कसं बोलायचं?
सांगितलं आणि मला कसं बोलायचं?
मी असं सांगितलं, अगं अशी नवऱ्यासोबत बोलायची पद्धत आहे का?
हा मग कशी पद्धत आहे?
कशी बोलायचं सांगू?
हा सांग सांग.
असे बोलायचं, अगो आपल्या बेडरूम मध्ये ना ट्रॉफी लावायचं आहे, तुटली तर
हा टोका काय भानगड आहे का?
हा ठीक आहे ठीक आहे, आवर.
आणि तुटले तर तुटले, एक पण एक तुटली तर काय होतं, काय मोठं होतं, तर असं बोलायचं.
हा अगं बाई, मी रात्र जागून जागून अभ्यास केला, तुटली तर मामाचा जीवच घेईल मी. मला म्हणते माझी मामाशी नीट बोलती का नाही, तुला शिकवलंय का नाही काही?
मला सांगत होती की नवऱ्याशी असं नाही बोलायचं, तसं नाही बोलायचं.
हा
म्हणलं तुझं लग्न करायचं का आपण?
इथं लग्न करायचंय आणि रिद्धीला नवर, हा रिद्धीला नवर द्यावा बघा बरं का.
एखादा मुलगा असेल तर बघा.
जर पाहिलं तर फोन मध्ये येऊन चप्पा चप्पा बनवल.
चला आता त्यांना म्हणा सगळ्यांनी आवरून आमच्या पप्पाच्या बर्थडेला या.
म्हणा म्हणा आम्हा.
सगळ्यांनी पटापट लेंगा घाला,
लेहंगा घाला.
अगं पटकन बोल ना, अशी मराठीत बोल ना.
लेंगा घाला आणि कुलता घाला, लवकर या बड्डेला पप्पाच्या.
हा पप्पाचा केक संपून जाईल, नाही तर रिद्धीच खाऊन घेईल सगळा, है ना?
हा हा
मग अशी ना ते रोशन बोलते आले केक घेऊन, पण तिच्या पप्पाने कापलाच नाही. ते म्हणे संध्याकाळीच काप.
तुझा घसा का बसला ग?
लईच लई कलवा केला
घाबरती
अगं खोकला करते
असेल,
किती ती,
ना.
खोकला नाही करत.
खोकला करते.
आवाज किती केला असेल. मी तर म्हणते काल गाडी घ्यायच्या वेळेस तर बाबो तोंड हा का?
दादा होता, दादा होता काल, जास्त नाही बोलली.
शुभम पण होता ना?
शुभम तरी दुसऱ्या गाडीत होता, पण दादा आमच्याच गाडीत होता, त्याच्यामुळे तिच्या तोंडातून शब्द नव्हता.
शुभम आता शुभम. अर म्हणजे रिद्धीची काय मेजवानी नाही झाली काल, है ना?
काल नाही आज,
आज तर काय, आज तर सगळ्यांचीच आहे. काल तुझी होणार होती ना,
काल माझी नाही सगळे फुलांची होती आणि आज माझ्या एकटीची आहे.
असं आहे का? बरं ठीक आहे ठीक आहे. रिद्धीचा फोटो लावलाय का बॅनरला?
लावलाय बॅनरला, तिचा पण टाकला, तिच्या पप्पांचा टाकला. हे बॅनर छापले ना मारुती मंदिरापाशी आपल्या पोरांचा होता, त्यांना म्हटलं
मी अशी परी
हा
आवरे तिचा एखादा छोटा टाकायचा होता.
गाडी.
हाय, गुड मॉर्निंग म्हणत होती, गुड इव्हिनिंग.
हाय, गुड इव्हिनिंग सगळे.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हां आता मी रेडी होऊन चाललोय आम्ही हळदीला. म्हणजे हळदीसारखा ड्रेस नाही घातलाय, मस्त गुलाबी गुलाबी घातलाय, <laughs> वेगळं दिसेल मी काहीतरी.
हम्म. हम्म.
आणि मिस्टरांच्या मित्राची हळद आहे, मित्राची पण आणि गायत्री वहिनींच्या सख्या भावाची हळद आहे, तर तिकडं चाललोय.
हम्म.
तर तुम्ही बघा, तुम्हाला तिथे पण दाखवते थोडंफार शूट केल्यावर.
हम्म.
तिथे सगळेजण येतील आता, मावशी, मम्मी. मम्मी नाही ना रे, मम्मी बाहेर गेली, मम्मीला यायलाच उशीर होणार आहे, त्यामुळं मग मम्मी ते नाही येणार. उद्या दिसतील सगळे लग्नाला तुम्हाला. तर आता आम्ही निघतो. मिस्टर भाऊ या ना, मिस्टरांचा एकदम बेस्ट फ्रेंडचा हळद आहे आणि मिस्टर बघा तयार झाले.
मग आता जावं लागल असं.
हा चला चला
चला.
चला, तुमचं दोघांचा लुक दाखवा मला सगळ्यांना.
येतो आम्ही. हा बघ, हा बघ, मी हळदीसारखी नाही वाटत आहे, मी हळदीला जाते असं, पण मग ठीक आहे. नाही काही साडी धुवायचा ब्लाऊज बसत नाही, जाडी झाली मी थोडीशी. चला येऊ का आम्ही, बाय बाय, येतो
हा, या या या. आणि मी काही जात नाही हळदीला, मी घरीच आहे. त्यांना म्हटलं तुम्ही जाऊन या.
उद्या जाऊ आपण लग्नाला.
हा, उद्या लग्नाला जाऊ. <laughs> चला या लवकर.
Bye bye.
तर आता तुम्हाला समजलंच असेल की मी रेडी होऊन कुठे जाणार होती. तर गायत्री वहिनींच्या भावाची हळद होती. तर गायत्री वहिनींचा भाऊ म्हणजेच माझ्या मिस्टरांचा बेस्ट फ्रेंड आहे. तर आम्ही एकाच गल्लीत राहतो, ते पण आमच्या घराच्या बॅक साईडलाच राहतात. तर आज त्याची हळद होती, त्यामुळे आम्हाला तिथे पण जायचं होतं. आणि त्याचनंतर रिद्धीच्या पप्पांचा बड्डे पण होता, तिकडे पण यायचं होतं. तर तुम्ही इथे बघताय मातोश्री नर्मदा लॉन्स, तर भैरवनाथ मंदिराच्या शेजारीच लॉन्स आहे. तर तिथे हळद होती, तर आम्ही तिथे आलो. आम्ही तिथे गेल्यानंतर नवरदेवाची हळद झालेली होती आणि आता नवरदेवाला मंडवळ्या वगैरे बांधायला सुरुवात केली होती. तर तुम्ही इथे बघताय नवरदेवाला मंडवळ्या बांधण्यासाठी इथे नवरदेवाच्या बहिणी आलेल्या आहेत आणि काही गाणे पण म्हणत होते, पण खूप सारा आवाज होता, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावी लागते आणि आवाज बंद करायला लागला. आणि तुम्ही इथे बघताय नवरदेवाला हळद लागल्यानंतर ते मंडोळ्या वगैरे बांधतात आणि त्यानंतर मळवट भरला जातो, म्हणजे असं कुंकवाने आणि त्याच्यावर अक्षदा लावल्या जातात. ते सर्व झाल्यानंतर मग मी आणि मिस्टरांनी मस्त नवरदेवासोबत फोटो काढले. आणि हा स्वप्नील म्हणजे आमच्या गायत्री वहिनींचा सख्खा भाऊ आहे. तर इथे नवरदेवाची हळद लावून झालेली होती. आता नवरीला हळद लावायची बाकी होती. तर इथे नवरदेवाकडचे जे नातेवाईक आहे तर ते हळद घेऊन म्हणजे हळद मिरवत नवरीला हळद घेऊन जातात. तर तुम्ही इथे बघताय नवरदेवाच्या बहिणी, नवरदेवाचे बाकीचे पण नातेवाईक सर्वजण नवरीला हळद घेऊन जात आहे. आणि मस्त डीजे चालू होता आणि डीजेच्या गाण्यावर नाचत नाचत हळद मिरवत नवरीला घेऊन दिली जाते. आणि दोघांची पण हळद एकाच लॉन्समध्ये होती, त्यामुळे तिथल्या तिथेच हळद मिरवली. आणि तुम्ही इथे बघताय त्यानंतर नवरीला पण हळद लावायला सुरुवात केली होती. नवरी पण खूप छान दिसत होती, मस्त येलो कलरची साडी घातली होती आणि व्हाईट ज्वेलरी घातली होती फ्लावर्सची. आणि तुम्ही इथे बघताय इथे खूप गर्दी होती. तर इथे माझ्या मावस भावाचा म्हणजेच पृथ्वीचा बड्डे करणार होते, तर त्याचा पण बड्डे आजच असतो. आणि स्वप्नील म्हणजे जो नवरदेव आहे तर तो माझ्या मावस भावाचा साला आहे, तर त्यामुळे मग आज त्याचा पण बड्डे इथे साजरा करत होते. आणि तुम्ही इकडे बघता त्याचे सर्व मित्रमंडळी पण आलेले होते आणि सर्वजण मस्त मोठा बड्डे केला तिथे पण त्याचा, आणि छान वाटत होतं. लॉन्समध्येच बड्डे केला त्याचा पण. आम्ही पण सर्वजण तिथे मग बड्डे केक कापण्यासाठी आलो होतो. आणि तुम्ही इथे बघताय की गुड्डू आलेला होता आणि सुवर्णाताई त्याचा व्हिडिओ काढत होती, तर ती त्याला विचारत होती कधी आला काय आला. आणि आमची पण मस्त मजाक मस्ती चालू होती. आणि तुम्ही आणि मागे बॅक साईडला जेवणासाठी पण काही लोक बसलेले होते आणि एक साईडला जेवणाचं चाललं होतं आणि एक साईडला आमचा भावाचा बड्डे चालू होता. तर तुम्ही इकडे बघताय आरू आणि अथर्व. अथर्व म्हणजे माझ्या मावस बहिणीचा मुलगा आहे आणि आरू माझ्या भावाची मुलगी म्हणजेच पृथ्वीची मुलगी आहे. इकडे माझ्या भावाने पण त्याच्यासोबत फोटो वगैरे काढले. त्यानंतर मग आरू आणि तुम्ही इथे बघताय आरूला गिफ्ट खोलायची इतकी घाई झाली होती. तेजू दिदीने म्हणजेच पृथ्वीच्या सख्ख्या बहिणीने, माझी मावस बहीण आहे तेजू दिदी, तर तिने पृथ्वीसाठी मस्त टायटनचं घड्याळ घेतलं होतं. तर तिने त्याला बड्डे गिफ्ट दिलं आणि आरूचीच इतकी घाई चालली होती बड्डे गिफ्ट खोलायची, तर तिनेच ते बड्डे गिफ्ट पण खोललं. त्यानंतर मग आम्ही पण वरती गेलो स्टेजवर, आम्ही पण त्याच्यासोबत फोटो वगैरे काढले. आणि तुम्ही इथे बघताय मी, मिस्टर, तेजू दिदी, तेजू दिदीचे मिस्टर, आरू, आम्ही सर्वांनी मिळून मस्त फोटोशूट केलं वरती. त्यानंतर गायत्री वहिनी पण आल्या होत्या, त्यांनी पण आमच्यासोबत मस्त फोटो वगैरे काढले. त्यानंतर मिस्टरांचे मित्र ते पण आलेले होते, त्यांनी पण फोटो काढले. आणि मिस्टरांचं आणि माझ्या भावाचं खूप छान जमतं, त्यांचं खूप छान बॉन्डिंग आहे, तर त्यामुळे मग त्यांचं पण चाललं होतं मस्त मजाक मस्ती करायचं काम. आणि इकडे तेजू दिदी पृथ्वीचं औक्षण करते, त्याचा बड्डे होता म्हणून त्या वरती सर्वांनी त्याचं औक्षण पण केलं आणि छान वाटलं. त्यानंतर तिचं औक्षण झाल्यानंतर मग गायत्री वहिनीने केलं त्याचं औक्षण. असं पाच एक म्हणजे पाच सहा, पाच सहा, पाच ते सात जणींनी त्याचं औक्षण केलं. त्यानंतर मग आम्ही बड्डेला सुरुवात केली. आणि तुम्ही पुढे बघालच की जसं की मी तुम्हाला सांगितलं की गायत्री वहिनींचा स्वप्नील सख्खा भाऊ आहे आणि सर्वांना माहिती आहे की भावाच्या लग्नात बहिणीला आणि दाजींना देवकाचा मान असतो. तर आमच्याकडे देवक जेव्हा घेतात तर त्यावेळेस दाजींना म्हणजे आता स्वप्नीलचा दाजी माझा भाऊ, तर त्याला त्यांनी कपडे वगैरे घेतले आणि सोन्याची अंगठी केली, तर तीच त्याला आता गिफ्ट म्हणून त्यांनी दिली. तर तो त्याची पण पूजा वगैरे केली आणि आता नवरदेव माझ्या भावाला मस्त अंगठी देत होता गिफ्ट म्हणून. त्यांनी पण त्यानंतर अंगठी दिली त्यांनी आणि मग त्याने पण अंगठी वगैरे घातली आणि त्यानंतर मग केक कापला आणि बर्थडे सेलिब्रेशन केलं. बर्थडे सेलिब्रेशन झालं. त्यानंतर मग मी, मावशी, गायत्री वहिनी आणि तेजू दिदी आम्ही बसलेलो होतो, मस्त गप्पा मारत बसलेलो होतो. आणि इथे बघताय तुम्ही आरूचं काहीतरी वेगळंच चाललेलं होतं. तिची इतकी मजाक मस्ती चालू होती आणि ती स्वतःच्याच नादात खेळत होती आणि इतकी छान बोलते आता, तर तिच्याकडे ती बोलत राहिली की तिच्याकडेच बघावं असं वाटतं. आणि ती इतकी बोबडे बोल बोलते आणि तिचं तिचं चाललं होतं आणि तिच्याकडे बघून बघून मला पण हसायला येत होतं. तर आमचे पण जेवणं बाकी होते, एक साईडला सर्व जेवायला बसले होते आणि त्यानंतर मग आम्ही पण त्यानंतर जेवण वगैरे केलं. तेजू दिदी, मी, मावशी आम्ही सर्वांनी जेवण केलं, वहिनींनी पण केलं, सर्वांचे जेवण वगैरे झाले. त्यानंतर मग आम्ही पण घरी निघालो, कारण मला घरी जाऊन पण दुसरीकडे कार्यक्रम होता, म्हणजे जसं की सांगितलं रिद्धीच्या पप्पांचा पण बड्डे होता. मग त्यानंतर आम्ही घरी गेलो, मिस्टर आधीच गेलेले होते घरी. त्याच्यानंतर मला तेजू दिदीने त्यांनी घरी सोडलं आणि पुढे तुम्ही बघालच की रिद्धीच्या पप्पांचा पण बड्डे झाला.
मी घरी पोहोचली तोपर्यंत रिद्धीच्या पप्पांचा बड्डे पण चालू झालेला होता. तर तुम्ही इकडे बघता त्यांचे मित्र वगैरे सर्वजण आलेले होते. मस्त त्यांनी बॅनर वगैरे लावलेला होता. मी आल्यानंतर मग आम्ही सर्वांनी मिळून त्यांचं औक्षण वगैरे केलं. मी, मम्मी, मिस्टर आम्ही सर्वजण स्टेजवर गेलो, त्यांना ओवाळलं, त्यांचं औक्षण केलं आणि त्यांना मिस्टरांनी पण केक वगैरे आणला होता, तर ते पण खाऊ घातलं. इकडे मम्मी पण त्यांना केक वगैरे खाऊ घालताय आणि त्यांचं घर आमच्या अगदी घरासमोरच आहे, तर तुम्ही बघितलं. आणि त्यानंतर इकडे गणेश भाऊ, मिस्टर, मिस्टरांचे मित्र सर्वजण आलेले होते, तर ते पण त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढत होते आणि खूप मोठा बड्डे केला होता त्यांनी. तर तुम्हाला दिसलंच असेल बॅनर वगैरे त्याच्यावरनं की त्यांचा बड्डे पण खूप छान झाला. आणि ही बघा, ही गाडी घेतली त्यांनी क्रेटा. आणि आपली रिद्धी बघा मस्त गाडीच्या सनरूफमध्ये उभी आहे. तर इकडे मी आणि रिद्धीची मावशी म्हणजे आकुताई आम्ही दोघीजणी मस्त गप्पा मारत बसलेलो होतो आणि त्यांचं बाळ पण होतं. तर आणि इकडे रिद्धीची मम्मी आणि रिद्धीच्या पप्पांचं फोटोशूट चाललेलं होतं. तर आता तुम्हाला कळालंच असेल रिद्धीचे मम्मी पप्पा कोण येते. तर चला आजचा व्हिडिओ पण इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.